Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आत्या, आत्या,
या.
आत्या, कक्केरी जत्रेचा प्रसाद आहे, घ्या.
आता द्यायला बाई तुम्ही, एवढ्या वर्षानं कोण दिलं नव्हतं, होय का नाही? आता तुम्ही द्याला.
आता तुम्ही तिरुपतीला जाताय, धर्मस्थळला जाताय, शिर्डीला जाताय, मग तिथून प्रसाद आणून तुम्ही हसी खुशीने सगळ्यांना वाटताय की नाही?
हम्म. वाटतं, होय.
तसंच ढोरांचं धर्मस्थळ म्हणजे आपलं कक्केरी क्षेत्रच की नाही?
हं. होय होय.
आता आम्ही आमच्या धर्मस्थळाला जाऊन आलोय म्हणून आम्ही खुशीने आम्ही महिला मंडळ प्रसाद वाटून घेऊन आहे बघा.
हं. हे कोणाचं फोटो बाई?
हे आमचं कक्कय्या महाराजांचा फोटो आहे.
हा, फोटो. हा, ते असं बसलेलं आहे की असं हात धरून.
ते लिंग घेऊन बसलेले बसवेश्वर महाराजा, कक्कय्या महाराजांचे गुरु ते.
हा. होय.
कक्कय्या महाराजांना दीक्षा देऊन लिंग घातलेला बसवेश्वर महाराजा.
हा
मग हे खरोखर मध्ये हे आमचे कक्कय्या महाराज आहेत.
महाराज आहेत. हा, तेच कक्कई महाराज म्हणून समजलेलो, लिंग धरून बसलेले.
हम्म.
तुम्ही बोलला म्हणून हे समजलं आम्हाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.